जोडत आहोत. पती आणि पत्नीच्या नात्याला, या गृहस्थी आश्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. म्हणून हेच नातं आपल्या शुभाशीर्वाद आणि शुभेच्छाच्या माध्यमातून आपण जोडत आहोत. हेच नातं किती छान असतं, नातं किती छान असतं, जसं की पिंपळाचं पान असतं. जसा काळ जाते तशी जाळी दाट सजते, अशीच नाती काळानुसार अजून सुंदर दिसते. हेच नातं जसं की एक प्रेमाची सुरुवात महाभारतापासून झाली. आज आपल्याला प्रेम जर हा शब्द आठवला तर आपल्या डोळ्यासमोर चित्र विचित्र असे प्रसंग उभे राहतात, कारण त्या प्रेमाच्या नावावर खूप वेगळ्या गोष्टी आपण अनुभवल्या. खरं तर प्यार, इश्क, मोहब्बत, प्रेम हे शब्द आपण एकमेकांना जोडत आहोत. राधे आणि कृष्णाचं प्रेम हे निखळ प्रेम होतं. आज निखळ प्रेम राहिलेलं नाही आणि ते निखळ प्रेम आपल्याला मिळवायचं आहे. खरं तर प्रेम हे एखाद्या मुलामध्ये आणि मुलीमध्ये होतं एवढंच नाहीये, तर आई आणि मुलाचं प्रेम असतं, बहीण आणि भावाचं प्रेम असतं. निश्चित एखाद्या प्राण्यानं, एखाद्या मानवानं एखाद्या झाडाशी केलेलं प्रेम आहे. त्याचं संगोपन करणं, त्याला जोपासणं, त्याला वाढवणं, त्याला पाणी टाकणं आणि या सर्व गोष्टी आपल्या मानवी मनाला एक सुप्त संस्कार देत असतात. आणि सर्व संस्कार घेणारी देणारी माणसं आज वेगवेगळ्या क्षेत्रातील माणसं, खास करून शैक्षणिक क्षेत्रातील असेल, कारण की वधूपिता हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, त्या अनुषंगानं शिक्षण क्षेत्रातील मान्यवर.